महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज धरणगावकडे येत असताना पिंपरी गावात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री व त्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवत निषेध आंदोलन केला आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज रोजी क्रांतीवीर खाजाजी नाईक स्मारकाचे लोकार्पण व उपजिल्हा रुग्णालयाच्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी धरणगावकडे येत होते दरम्यान पिंपरी गावात राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षातर्फे काळे झेंडे निषेधाचे बॅनर दाखवत तसेच जोरदार घोषणाबाजी करीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निषेध व्यक्त करण्यात आला या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी कल्पिता पाटील संजय पाटील बाळासाहेब पाटील बाळू आबा उज्वल पाटील हितेंद्र पाटील रियाज देशमुख आदींनी सहभाग नोंदवला शेतकरी विरोधी सरकार आहे मटकेचे भाव आहे बियाण्याचे भाव आहे सगळे भाव आहे आज कापसाला ना भाव नाही मटक्याला ना भाव नाही हे सरकार एक नंबरच्या नालेच सरकार आहे त्याच्यासाठी हा फसणी लोकांना फसवतो त्याच्या निषेध करण्यासाठी आम्ही इथे शेतकरी बांधव जमले आहेत आणि हे पोलीस पुढे करून आमचे आंदोलन करत प्रयत्न करत आहेत हे सरकार राहणार नाही या सरकारने सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या उतारा कोरा करू महाराष्ट्र आहे पुणे जाऊन आहे त्यांना कोरा यांनी निवडणुकीच्या काळामध्ये शेतकरीचा कोरा करू अशी घोषणा केली होती निवडून आल्यानंतर त्याच्यावर शेतकऱ्यांच्या याच्यावर काहीच ते बोलत नाहीये तर आमची मागणी शरद पवार गटाची हीच आहे की त्यांनी उतारा कोरा करावा शेतकऱ्यांचा एक वार्ताहर बंधून आमची एक विनंती आहे दर सात मिनिटाला एक आत्महत्या होते शेतकऱ्याची दर सात मिनिटाला दहा हजार रुपये कपाशीचा भाव होता पाच सहा हजार रुपये सुद्धा कपाशी केली नाही मक्याला एकवीसशे बावीस रुपये भाव होता पंचवीसशे रुपये तुमचा याचा भाव आहे अत्यंत अडचणीत हा शेतकरी हे बियाण्याचे मागचे विम्याचे पैसे मिळालेले शेतकऱ्यांना जिवारी खरेदी बंद आहे आणि खोटे आश्वासन दिले कोरा करतो कोरा करतो कोरा करतो पसोबत साहेबांनी स्वतः व्हिडिओ तयार करून भाषण भाषणामध्ये सांगितलेलं आहे पण अजूनपर्यंत काही कार्यवाही नाही आणि आता म्हणता येत आमच्याजवळ पैसे नाहीत आमच्या आर्थिक परिस्थिती डब घ्यायच दिली सरकारची तुम्ही त्याची घोषणा करायला नको होती पण त्या शरद पवार साहेबांनी एकाहत्तर हजार कोटीची कर्जमाफी एका झटक्यात दिली होती उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले एका झटक्यात मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी दिलेली होती फसोली साहेब सांगतात फसोलीच म्हणतोय साहेब फसोली साहेबांनी फसोली साहेबांनी अजूनपर्यंत काही खुलासा दिला नाही ते म्हणतात आमच्याकडे पैसे नाहीत आमची परिस्थिती डब आहे लाडक्या बहिणींना फक्त देत होते त्यावेळेला निवडणुकीपुरतं लाडक्या बहिणींना पैसे दिले आता त्यांनाही देखील पैसे द्यायला नाहीये हे आमची विनंती आहे सरकारला की आम्ही मायुती सरकारचा धिक्का नसो आम्ही निषेध करतोय आम्हाला कर्जमाफी झालीच पाहिजे सरसाकट कर्जमाफी आम्हाला झाली पाहिजे काय सांगाल या ठिकाणी आपण फडणवीस सरकारचा सरकार निषेध सरकार सरकार केलेला सरकार आहे काय सांगाल गर्दी करायची आज आम्ही फडणवीस रणगाव तालुक्याच्या दौऱ्यावर असताना आज आम्ही त्यांचा निषेध इथं केलेला आहे भाजप सरकारने सत्तेत घेण्यापूर्वी आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होता की तुमचा सातबारा आम्ही कोरा करणार साहेब पसंगी साहेब तीन वेळा बोलले कोरा करू कोरा करू कोरा करू कोरा मात्र सरकारने सत्तेत आल्यानंतर कुठल्याही प्रकारचं आश्वासन हे पाळलं नाही या उलट दोन हजार तेवीस ला शासनाने जी आर काढला होता एप्रिल मे दोन हजार तेवीस ला की शेतकऱ्यांना हेतरी दोन हजार मदत करणार त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये हो शासनाने सुधारित जी आर काढला एक एप्रिल दोन हजार चोवीस ला की आम्ही हेक्टरी तीन हजार शेतकऱ्यांना मदत करणार आणि त्यामुळे आता जेव्हा शेतकऱ्यांचं केळीचं आणि इतर पिकांचं नुकसान या सगळ्या पावसामध्ये झालं मागच्या काळात तेव्हा शासनाने हेक्टरी वाढीव मदत देणं गरजेचं होतं मात्र शासनाने पुन्हा एकदा नियम लागू केला की ती मदत दोन हजार तेवीसच्या जी आरनुसार नुसार म्हणजे हेक्टरी फक्त दोन हजार मदत करण्यात आहे त्यामुळे शेतकरी हा हालाकीच्या परिस्थितीत असताना अजूनच हालाकीत जाणार आहे शेतकऱ्याला मारण्याचं धोरण हे भाजप सरकार दबावलंय शेतकऱ्या चॅनल सबस्क्राइब करा बेल ऐकून से बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका